श्री दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज मी माझं कपाट छान असं व्यवस्थित ठेवणार आहे. तर ते मी कसं अरेंज करते, साड्या वगैरे कशा अरेंज करते. साधं सिम्पल कपाट आहे माझं, लई म्हणजे जास्त काही भारीतलं नाही आहे, पण तेही कसं मी छानपैकी अरेंज करते. खूप दिवस झालं माझं कपाट मी अरेंजच केलेलं नाही, त्यामुळे खूप पसारा झालेला आहे. आणि मग ते कसं अरेंज करते मी ते तुम्हाला दाखवणार आहे, ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कपाट उघडायच्या आधी मी तुम्हाला सांगते की माझा म्हणजे कपाटात खूप पसारा झालेला आहे. खूप म्हणजे खूप दिवस झालं आवरलेलं नाही आहे, त्यामुळे एवढा पसारा झाला आहे. शक्यतो एवढा पसारा नाही होत, पण वेळच्या वेळ आवरते त्यामुळे होत नाही. पण आता खूप दिवस झाले आवरणंच झालं नाही, त्यामुळे एवढा पसारा झाला आहे. आणि हो, अशी जी माझी एक्स्ट्राची जी कामं असतात ती मी माझ्या घरातले सगळे कामं आवरून झाल्यावर ती कामं करायला घेते. तर आता माझं सगळं घरातलं काम झालेलं आहे आणि मग परत मी कपाट आवरायला घेतलं आहे. तर चला, आता मी सगळ्या साड्या काढून घेते कपाटातल्या आणि सगळं पुसून घेणार आहे स्वच्छ कपाट, आणि मग सगळ्या साड्या घडी वगैरे करून ठेवणार आहे व्यवस्थित छान. ज्या साड्यांच्या घड्या अशा छान व्यवस्थित आहेत त्या तशाच ठेवणार आहे, फक्त साईडला काढून ठेवणार आहे, सगळं स्वच्छ करणार आहे आणि मग व्यवस्थित अरेंज करून ठेवणार आहे. ज्या खालच्या साड्या आहेत त्या अजिबातच विस्कटलेल्या नाही आहेत, त्यामुळे मी तशाच छान अरेंज करून ठेवणार आहे. तर प्रत्येक साडीसोबत आपली एक आठवण असते, तर ते काढूनही टाकता येत नाही आणि म्हणजे कुणाला देऊशी पण वाटत नाही. तर ही मी माझ्या साखरपुड्याला घातलेली साडी होती आणि ती खूप छान आहे. पण आता हे म्हणजे फॅशन गेलेल्या साड्या पण नाही घालू वाटत, तरी पण आपण असं जपून जपून ठेवतो. तर खूप भारी वाटतं. असे काही वस्तू असतात त्या आठवणी असतात. जेव्हा मी साखरपुड्याला बसलेले होते तेव्हा ही साडी माझ्या अंगावर होती आणि परत नंतर ही साडी साखरपुड्याची आहे. तर खूप छान अशी साडी आहे ही. चालू आहे माझा. तर तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन जर पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली म्हणजे कमेंट बॉक्समध्ये सांगा मला की तुझ्या ताई तुझ्या साड्याचे कलेक्शन दाखव, तर मी नक्की दाखवेल. आणि चला कपाट आवरूया, साड्या दाखवत बसले तर कपाट आवरायचं राहून जाईल.
तर अशा प्रकारे मी छानपैकी सगळ्या साड्या ठेवलेल्या आहेत. इथे सगळ्या ज्या काठपदर साड्या असतात त्या सगळ्या काठपदर साड्या इथे ठेवलेल्या आहेत. आणि इथे ज्या सगळ्या वर्कच्या साड्या आहेत त्या सगळ्या वर्कच्या साड्या ठेवल्यात. आणि इथे ज्या कॉटनच्या आहेत त्या सगळ्या कॉटनच्या साड्या ठेवल्यात. आणि आता खाली पण मी आवरायला घेणार आहे. तर खाली माझे ड्रेस आणि जे म्हणजे साध्या साध्या अशा आपल्या रोजच्या वापरातल्या किंवा इथे कुठे बाजारात वगैरे जाताना साध्या ज्या साड्या असतात सिल्कच्या, तर तशा साड्या इथे खाली ठेवणार आहे मी, जेणेकरून म्हणजे साध्या साड्या घ्यायच्या असतील तर ते पटकन घेता येतील आणि काठपदर घ्यायचे असतील तर ते त्याही एका ठिकाणी सापडतील आपल्याला. तर अशा हिशोबाने असं छान असं कपाट अरेंज केलं आहे मी. माझे बऱ्यापैकी कपडे आता आवरून झालेत. तर आता मी आराध्याचे कपडे व्यवस्थित ठेवते. मुलींच्या फ्रॉक म्हणजे खूप मोठ्या मोठ्या फ्रॉक असतात आणि त्या कशा अरेंज करायच्या हे खूपच कठीण आहे. तर त्यासाठी मी एक मोठी अशी पिशवीच केली आहे, त्यात सगळ्या फ्रॉक ठेवते आराध्याच्या आणि बाकीचे जीन पॅन्ट टॉप वगैरे ते एका साईडला ठेवते. काही घागरे असतील, टॉप फ्रॉक असतील तर ते म्हणजे सारखं सारखं नाही लागत, त्यामुळं ते एकाच पिशवीतच भरून ठेवते. तर जे साड्यांचे पाऊच असतात असे, तर ते साड्यांचे रिकामे झालेले पाऊच आहेत ते असे ब्लाऊज पीस आहेत नवीन, ते ठेवण्यासाठी वापर केला मी. सगळे ब्लाऊज पीस एक नवीन ब्लाऊज पीस आहेत घालून ठेवलेत आणि हे जे मिसमॅच ब्लाऊज आहेत ते सगळे एका पाऊचमध्ये भरलेत आणि ते असे ठेवलेत. आणि हे मुलांचे एक्स्ट्राचे जे कलर आहेत बड्डे गिफ्ट वगैरे आलेले, तर मुलं खूप खराब करतात, त्यामुळे असे सगळं भरून ठेवलं आहे. आता हे साड्यांच्या एकदम वरती ठेवणार. तर असं छानपैकी सगळं कपाट मी अरेंज केलं आहे. इथे कपडे ठेवलेत माझे जे लेगीज टॉप असतात ते, इथे ज्या साध्या साड्या आहेत त्या ठेवल्यात. आराध्याचे जे कुठेतरी जाता येता घालायचे कपडे असतात ते ठेवलेत. बाकी वस्तू वापरायचे कपडे दुसरीकडे ठेवलेले आहेत. हे फक्त पार्टीवेअर कुठे समारंभाला वगैरे जाताना असतील कपडे तर ते कपडे ठेवलेले आहेत. आपण घरात कुठली आवरावर केली की आपण गृहिणी असतो ना, त्या म्हणजे चार वेळा ते पाहणार. भांडी पण घासली मांडणीची तर त्या मांडणीकडे चार वेळा पाहणार की अरे छान दिसतंय. आता कपाट आवरलं तरी कपाट पण आपण दोन वेळा उघडून पाहणार की अरे छान दिसतंय. तर आमच्या घरात खूप सारी पुस्तकं आहेत आणि ते ठेवायला काही जागा पुरत नाही, त्यामुळं मी असा एक कप्पा केला त्याला सेपरेट. आणि हे मला पुस्तक सापडलं आहे तर दृष्टी, तर हे पुस्तक मी वाचणार आहे आणि तुम्हाला पण सांगेन हे पुस्तक कसं आहे. सद्गुरू वामनराव पैचं पुस्तक आहे, त्यांचे खूप सारे व्हिडिओ मी पाहत असते.
तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपला हा कपाट ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय.